तुम्ही मुळशी भागातले आणि मुळशी पॅटर्नमुळे <laughs>
तुम्ही पार्टनर घेण्यापेक्षा भले तुम्ही मार्केटमधनं पैसे घ्या, जर तुम्ही शुअर असाल तर. मला त्या ठिकाणी पोलीस घेऊन गेले.
की नोकरी करायची की उद्योग, तुम्हाला काय वाटतं?
मी 100% उद्योग. फ्रीडम आहे सर. दुसऱ्यासाठी 8 तास काम करायचं, स्वतःसाठी तुम्ही 4 तास जरी पॅशनेटली काम केलं तरी होणार आहे सर.
खास मोठ्या अडचणी फेस कराव्या लागल्या?
नाही सर, सुरुवातच अडचण तर सुरू झाली माझी. तर चल आपण चायनीजचा स्टॉल चालू करूयात.
बरं.
झालं, ठीक आहे मग. की नावाचा गैरवापर केला म्हणून गुन्हा दाखल. मुंबई हायकोर्टामध्ये मला स्ट्रगल करावं लागलं. तर ह्या सगळ्या फ्रस्ट्रेशनमध्ये असतानाच माझ्या डोक्यात आलं की आपण आपल्या तर वेगळं काहीतरी करूयात. बरं, मिसळमध्ये विचार आला की लोकांना खाता येईल अशी मिसळ, त्यांच्या पद्धतीने खाता येईल अशी मिसळ एक प्लॅन करूयात.
परंतु तुम्ही कोणत्याही लाईनमध्ये जा, नोकरी करा, उद्योग करा, कुठलाही उद्योग करा, अडचणी आहेतच.